कळंबोली शहरामध्ये रक्तदानाचं महायज्ञ पार पडत आहे. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीज धाम महाराष्ट्र दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान महायज्ञ शिबिराचे आयोजन यावेळी करण्यात आलेले आहे. या शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे. नरेंद्रचार्यजी महाराज यांच्या संस्थेच्या मार्फत सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. कळंबोली नरेंद्रचार्य भक्तगण एकत्र येऊन या शिबिरासाठी मोलाचं योगदान यावेळी यांनी केलेलं आहे. सर्वसामान्य गरजूंना मोठ्या आजारांवर रक्त उपलब्ध होत नाही, मात्र हे रक्त रक्तदात्यांच्या मार्फत पोहोचवण्याचा यांचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले.
रक्तदान करणार का? रक्तदान 10 मिनिटं वेळ लागेल फक्त. रक्तदान करणार का? 10 मिनिटं फक्त, 10 मिनिटं वेळ लागेल. रक्तदान करणार का? रक्तदान शिबिर चालू आहे.
ॲक्च्युली हे आम्ही आमच्या जगद्गुरुश्रींनी केलेला एक मोठा संकल्प आहे. हा संकल्प असा आहे की आम्हाला 1 लाख रक्त ब्लड बॉटल्स आहेत किंवा ब्लड बॅग आहे, हे आम्हाला गव्हर्नमेंटला हे द्यायचं आहे, त्यांना पुरवायचं आहे. तर त्यासाठी 4 जानेवारीपासून ते 19 जानेवारीपर्यंत जागोजागी रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. आणि ते रक्तदान शिबिर काल सगळ्यात पहिले नवी मुंबईमध्ये पनवेलला झाले, आज दुसरं शिबिर कळंबोलीला आहे, असं ठिकठिकाणी चालू आहे, पॅरलली पुण्याला वगैरे सगळीकडे. तर हा एक सामाजिक उपक्रम आहे जो जो जगद्गुरुश्रींच्या च्या संकल्पनेला आम्ही त्यांच्या इच्छेला पूर्ण करायचा एक प्रयत्न करतोय. ते प्रतिसाद चांगला आहे. आतापर्यंत जवळपास 110 ब्लड बँक आम्हाला डोनेट झाला आहे आणि आज संध्याकाळपर्यंत अपेक्षित आहे की एक चांगला प्रतिसाद मिळेल.
रक्तदान हे माणसाने, प्रत्येक माणसाने करावं असं माझी तरी स्वतःची धारणा आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान उगाच म्हणत नाहीये. हा एक स्तुत्य उपक्रम आहे. माणसाने मानवतेसाठी रक्तदान करावं, कारण आपल्या रक्ताची जर आपल्यापैकी समाजाला किंवा मानवाला जर गरज होत पडत असेल तर रक्तदान करणं हे खूप चांगलं म्हटलं जातं. आणि रक्तदान करणं आरोग्याला काही त्रासदायक नाहीये. हे साधारणतः 2 24 तास म्हणजे 48 तासामध्ये रक्त आपलं जेवढं देतोय 300 ml तेवढं आपलं कव्हर होतं. त्यामुळे कसं काही त्याच्याबद्दल असं घाबरण्यासारखं किंवा विशेष वाटण्यासारखं काही नाहीये.
नमस्कार, मी संदीप परब, नरेंद्र जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थानातर्फे आज कळंबोलीमध्ये मोठ्या प्रमाणावरती रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आमच्या संस्थेतर्फे 2200 ठिकाणी रक्तदान होत आहे. आमच्या जगद्गुरू महाराजांच्या प्रेरणेतून आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1 लाख ते 1.5 लाख रक्त बॉटल जमा करण्याचा आमचा उद्दिष्ट आहे आणि ते 100% पार पूर्ण होणार अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमच्या पनवेल तालुक्यामध्ये 130 ठिकाणी आजच्या दिवशी 130 ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहेत. त्या ठिकाणी आमच्या कळंबोली सेवा केंद्रामध्ये 500 बॉटल तरी जमा करण्याचा आमचा उद्देश आहे. आतापर्यंत जवळजवळ आम्ही 150 ते 200 बॉटल जमा केले. मला असं सांगायचं आहे, तरुणांना थोडा उपदेश करायचा की तुम्ही मोठ्या प्रमाणावरती रक्तदान सारखं ही जी गोष्ट आहे ती केली पाहिजे. आपण बाकी गोष्टी विकत घेऊ शकतो, पण रक्त हे कुठे घेऊ शकत नाही. रक्तदान हे म्हणून त्याला रक्तदान म्हटलं जातं. एखाद्या गरजू व्यक्तीला, आता आमचा उपक्रम काय आहे, आमच्या माऊलींची शिकवण आम्हाला काय आहे की जे थॅलेसेमियाचे पेशंट असतात, ब्लड कॅन्सरचे जे पेशंट असतात, या लोकांना रक्ताची वारंवार गरज लागते. अशा रुग्णांना किंवा कुठे हायवेवरती अपघात झाला, जे पेशंट असतील त्यांना free of cost, without any cost आम्ही हे रक्त त्यांना पुरवलं जातं. या ठिकाणचं नियोजन हे खूप छान प्रकारे आमच्या सर्व युवा मंडळींनी केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे असे कॅम्प आमचे होत असतात. जानेवारीच्या पहिल्या 2 आठवड्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या जे गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करून त्यांच्याशी संगनमताने आम्ही हे कॅम्प राबवतो आणि जास्तीत जास्त रक्त बॉटल देण्याचा प्रयत्न करतो. गोष्ट अशी आहे, ही कोणी सहजासहजी तुम्हाला देणार नाही. ते आपल्यासाठी येऊन इथे रक्तदान करतात, त्यांना पण समाजाप्रती त्यांची काहीतरी भावना आहे, तर ते रक्तदान करतात. त्यांच्यासाठी आम्ही इथे चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यानंतर रक्तदान केल्यानंतर त्यांना आपण सर्टिफिकेट देतो. आमच्या संस्थेतर्फे त्यांना सर्टिफिकेट दिलं जातं. त्यांना भविष्यात कधी जरी रक्ताची गरज लागली ते सुद्धा आम्ही त्यांची पूर्ण करतो. त्यांना आम्ही ते रक्त उपलब्ध करून देतो.
गोष्ट अशी आहे की जी आपण स्वतः बनवू शकत नाही, ती फक्त नॅचरली आपल्या शरीरामध्येच बनवू शकते. ते आपण नव्या प्रकारे बनवू शकत नाही. तर त्यामुळं ह्या रक्तदान करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी सहभाग सहकार्य करून रक्तदान करण्यास यावं.
आज काय नेमकी भावना आहे?
आमचे धर्मगुरू आहेत जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा संकल्प आहे की जवळजवळ 1 लाख रक्तदान कुपिका दान करायचे आहेत गव्हर्नमेंटला. त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर हे रक्तदान शिबिर एक महायज्ञ चालू केलेला आहे. तर त्यासाठी प्रत्येक ठिकाणी 4 ते 19 तारीख पर्यंत प्रत्येक ठिकाणी तालुक्यामध्ये रक्तदान शिबिरं चालू आहेत. आतापर्यंत हे आमच्या कळंबोली सेवा केंद्रामध्ये आज सकाळपासून हे रक्तदान शिबिर चालू आहे. तर आतापर्यंत 100च्या वर कुपिका, 100च्या वर लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आमची अपेक्षा आहे की 400 ते 500 लोक अजून येऊन रक्तदान करतील. त्याप्रमाणे आम्ही प्रचार प्रसारही केलेला आहे. आणि या ठिकाणी जर आज रक्तदान केलं तर त्या लोकांना कुठल्याही गटाचं जर रक्त पाहिजे असेल तर आमच्या येथे ऑनलाईन रक्त दिलं जातं.
सामान्य लोकांना रक्त लागलं तर आमचे हेल्पलाईन आहे, त्यावर फोन करायचा, मग त्या हेल्पलाईनवर त्यांना ते रक्त दिलं जातं, ऑनलाईन दिलं जातं, तिथे डोनर उपलब्ध करून दिले जातात. आतापर्यंत तर चांगला प्रतिसाद आहे. जवळजवळ महिलांनी पण यात सहभाग घेतलेला आहे. आतापर्यंत 9 ते 10 महिलांनी रक्तदान इथे केलेलं आहे.
यांच्याकडून पूर्ण महाराष्ट्रभरात जवळजवळ 130 ते 135 कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्यातला आज आपल्या कळंबोली केंद्रातील हा एक कॅम्प. या कॅम्पमध्ये माझी blood bank Shri Sadguru blood bank यांना महाराजांच्या वतीने एक संधी देण्यात आली, त्याबद्दल मी सुरुवातीला आभार मानतो. तसेच आजचा जो ब्लड डोनेशनचा दिवसभरातला आतापर्यंत आपण संख्या बघणार किंवा जे रक्तदाते बघणार तर अतिशय जोमात तसेच अतिशय म्हणजे कंटिन्यू सतत blood donor चालू आहेत. आतापर्यंत माझ्याकडे जवळजवळ 125 ते 150 पर्यंत कलेक्शन झालेलं आहे. या कॅटेगरीचा पूर्णपणे त्यांना आधीपासूनच अभ्यास होता, म्हणून आजच्या या कॅम्पमध्ये रिजेक्शनचं प्रमाण देखील खूप कमी आहे. जे कोणी डोनेशनला येतात ते सिलेक्टच होत आहेत, ते रक्तदान करूनच घरी जात आहेत आणि महाराजांचा आशीर्वाद आणि त्यांची सेवेकरींचा सर्वांचं नियोजन याच्यामुळे हा कॅम्प अजून पूर्ण दिवसभर चालणार आहे. तर मला तरी वाटतं जवळजवळ 350 ते 400च्या वरती आज कलेक्शन होईल. त्यापेक्षा आम्ही सर्व गोष्टींची तयारी करून आलेलो आहोत.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांच्या कृपा आशीर्वादाने खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे. समाजातून लोक पुढे येऊन खूप चांगल्या प्रकारे रक्तदान करत आहेत आणि गरजूंना आम्ही या संस्थानामार्फत विनामूल्य रक्त पुरवठा केला जातोय. तसेच रक्तदान शिबिराव्यतिरिक्तही संस्थानाच्या या उपक्रमाने ब्लड नीड याच्या माध्यमातून जेव्हा गरजूंना रक्ताची गरज पडेल तेव्हा आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये डोनर उपलब्ध करून दिला जातो या संस्थानामार्फत. असे संस्थांमार्फत बरेचसे समाज उपयोगी उपक्रम राबवले जात आहेत.
जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थांतर्फे दरवर्षी रक्तदान शिबिरं आयोजित केली जाते आणि यावर्षीसुद्धा आपल्या महाराष्ट्रात आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये कमीत कमी 2000 रक्तदान कॅम्प आयोजन केलेलं आहे आणि आपल्या या रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 65 रक्त कॅम्प आयोजित केले असून आपल्या पनवेलमध्ये आता म्हणजे टोटल 14 कॅम्पचं नियोजन केलं असून आतापर्यंत काल 4 तारीखला पनवेल रेल्वे स्टेशन येथे एक कॅम्प आयोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी 351 रक्तगोपिकांचं रक्तदान झालेलं आहे. आणि आज या कळंबोलीमध्ये आणि पनवेल तालुक्यातील केळवणा येथे 2 कॅम्प आयोजित केले आहेत. आज कळंबोली येथे रक्त कॅम्प चालू असून आतापर्यंत 100 बॉटल झालेले आहेत. आणि आपण हे दरवर्षी रक्त जे गव्हर्नमेंटला आपण देतो, हे रक्त आपण गव्हर्नमेंटला विना मोबदला म्हणजे फ्रीमध्ये, फ्री कॉस्टमध्ये देतो. आणि यावर्षी आपल्या जगद्गुरू श्रींनी 1 लाखाचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि ते रक्त आपण गव्हर्नमेंटला देणार आहोत. प्रत्येकजण जास्तीत जास्त दाते कसे होतील यासाठी भरपूर प्रयत्न करत आहेत आणि आतापर्यंत चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. त्यामध्ये कळंबोलीमध्ये आजचा एक 2 दिवस आहेत आणि कामोठा, कळंबोली, पनवेलमध्ये एकूण 14 कॅम्प आमचे आहेत.
किती बाटल्या रक्त द्याल अशी?
आपल्या पनवेल तालुक्याला 2,500-3 हजाराचं उद्दिष्ट दिलेलं आहे. 3000 बॉटल्स आम्ही देणार आहोत.